जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात विविध पत्र सध्या इश्यू होताना दिसून येत आहे. कारण आपल्याला माहिती आहे की विशेष परवानगी जी आहे ती नियुक्ती संदर्भात बघा सध्या मिळाली होती आणि त्याच्या अनुषंगाने पुढील जे काही कार्यवाही आहे शिक्षक भरती संदर्भात तर त्या बघा सुरू होताना आपल्याला दिसून येत आहे. मग त्याच्यामध्ये महत्त्वाची जी काही कार्यवाही होती ती त्या जिल्ह्याच्या संबंधी जे काही पूर्वीपासून लागलेले शिक्षक आहे तर त्या शिक्षकांची जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया ही सर्वात महत्त्वाची असणार आहे. मग त्यासाठी बघा जे काही नियोजन सध्या करण्यात आलेलं आहे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये, कारण ज्या जिल्हा परिषदची लोकसभा निवडणूक सध्या पार पडलेली आहे त्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये जे काही पूर्वीपासून जे लागलेले शिक्षक आहे तर त्यांची जिल्हांतर्गत बदली संदर्भात महत्त्वाचं बघा प्रक्रिया सध्या सुरुवातही झालेली आहे. मग त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पत्र जिल्हा परिषद जे काही अलिबाग आहे म्हणजे जी रायगड जिल्हा परिषद आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी बघा महत्त्वाचं हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. दिनांक जी होती ती 30/4/2024ला सध्या इश्यू झालेला आहे. आणि हे जे पत्र आहे तर ते पत्र बघा गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सर्व तर त्यांना इश्यू हे करण्यात आलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जो काही विषय देण्यात आला आहे तर ह्याच्यामध्ये बघा विषय महत्त्वाचा असणार आहे. तर विषय जो आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या ह्या ठिकाणी बघा आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत. म्हणजे ह्या ठिकाणी विषय जो देण्यात आला आहे जे काही नवनियुक्त जे शिक्षक किंवा जे नवनियुक्त पात्र उमेदवार आहे 11,085 उमेदवार, मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 3 ते 4 हजार उमेदवारांना सध्या नियुक्ती मिळाली आहे आणि उर्वरित जे काही उमेदवार आहे तर ते संबंधित जिल्हा परिषदमधले असणार आहे. मग ह्याच्यासारख्या ज्या जिल्हा परिषद आहे उर्वरित जिल्हा परिषदमध्ये उर्वरित जे उमेदवार असेल तर त्यांच्या नियुक्त्या सध्या बाकी आहे. म्हणजे त्या जिल्हा परिषदमध्ये जी बदली प्रक्रिया आहे जिल्हा अंतर्गत तर ती होण्यासाठी बघा बाकी आहे. मग ही जी जिल्हा परिषद जी अलिबाग आहे तर त्या संदर्भात हे बदली प्रक्रिया राबवण्यासंदर्भात बघा पत्र इश्यू करण्यात आलं आहे. मग ह्याच्यामध्ये जे संदर्भ एकूण 5 देण्यात आले आहे तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचा ग्रामविकास जो विभाग आहे तर त्याचा शासन निर्णय होता 2021चा, शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय होता, असे या ठिकाणी बघा शासन निर्णय आणि जे काही पत्र आहे बदली संदर्भात तर ते पत्र ह्या ठिकाणी रेफरन्स म्हणून देण्यात आलं आहे. तर एकंदरीत ह्याच्यामध्ये बदली प्रक्रिया आता नेमकी कधी सुरुवात होणार आहे, कारण ती जी आहे जिल्हा परिषद अलिबाग संदर्भात म्हणजे जे काही रायगडची जिल्हा परिषद आहे तर त्या संदर्भात आहे. तर ह्याच्यामध्ये बघा एकंदरीत काय म्हणण्यात आलं आहे ते सविस्तर बघूया. त्याच्यात बघा उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक शासन निर्णय जो 2 आहे त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 2 होता, त्यानुसार बघा जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे पूर्वीपासून कार्यरत आहे त्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन रिक्त जागा असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी असे या ठिकाणी बघा निर्देश देण्यात आहे. का आपल्याला माहिती आहे शासन निर्णय जो 2 देण्यात आला आहे शालेय शिक्षण विभागाचा 21/6/2023चा शासन निर्णय आहे. तर त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जे काही नवनियुक्त शिक्षकांना जोपर्यंत या ठिकाणी बघा नियुक्ती आदेश देण्या अगोदर पूर्वीपासून लागलेले जे शिक्षक असेल तर त्यांना एक संधी देऊन रिक्त जागेवर समुपदेशनाद्वारे बघा त्यांना बघा बदली ह्या ठिकाणी बघा करण्यासंदर्भात महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. त्यानंतर दुसऱ्या मुद्द्यामध्ये काय म्हणत आहे की संदर्भ क्रमांक 3 आणि 4 नुसार ह्या ठिकाणी शासन निर्णय आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी असे ह्याच्यामध्ये कळवण्यात आले आहे. म्हणजे जी बदली संदर्भात कार्यवाही आहे तर ती करण्यासंदर्भात 3 आणि 4 नंबरचा जो संदर्भ देण्यात आला आहे शासन निर्णय तर त्याच्यामध्ये उल्लेख आहे. त्यानंतर महत्त्वाचं ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे की जो संदर्भ क्रमांक 5 अन्वये लोकसभा निवडणूक 2024 बाबत कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात उपरोक्त संदर्भीय आदेशानुसार कार्यवाही पूर्ण आवश्यक असल्याने आपल्या गटातील बदली इच्छुक शिक्षकांचे सोबत दिलेल्या विहित नमुन्यात विनंती अर्ज जे आहे ते आहे बघा 14/5/2024 ते दिनांक 16/5/2024 अखेर कार्यालयात सादर करण्याबाबत बघा सर्व शिक्षकांना सूचित करावे. त्यानुसार विहित नमुन्यात बघा त्यांच्याकडनं अर्ज हे मागवण्यात आले आहे. म्हणजे ह्याच्यासाठी आपल्यासाठी जी महत्त्वाची डेट ह्या ठिकाणी देण्यात आली आहे तर ती डेट म्हणजे 14/5/2024 ते 16/5/2024 ह्या जो कालावधी आहे तर ह्याच्यामध्ये सध्या जे काही अर्ज असेल पात्र जे इच्छुक शिक्षक असेल तर त्यांचे अर्ज या ठिकाणी बघा ह्या तारखेला मागवण्यात आले आहे. आणि त्याच्या अगोदर जो काही मुद्दा क्रमांक 5 होता तर तो मुद्दा क्रमांक 5 म्हणजे बघा लोकसभा निवडणूक 2024 बाबत जी कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये बदली जी काय आहे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ती राबवण्यासंदर्भात सूचना हे आदेशामध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे आधी जिल्हा अंतर्गत बदली सध्या ही राबवली जाणार आहे संबंधित लोकसभा निवडणूक 2024 ज्या जिल्ह्यामध्ये झाली असेल तर त्या जिल्ह्यामध्ये, आणि त्यानंतर नवनियुक्त जे काही शिक्षक असेल तर त्यांना समुपदेशन करून त्यांना नियुक्ती आदेश हा मिळू शकतो. पण त्याच्या आधी जी बदली प्रक्रिया आहे तर ती बदली प्रक्रिया संदर्भात 14/5 ते 16/5 दरम्यान महत्त्वाचं या ठिकाणी बदली प्रक्रियेचे अर्ज या ठिकाणी मागवण्यात आलेले आहे. मग ह्याच्यामध्ये जे काही पुढे जे देण्यात आलं आहे तर एकंदरीत 16/5 पर्यंत ह्या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारची नियुक्ती सध्या नवनियुक्त शिक्षकांना या ठिकाणी मिळणार नाही. तसं बघा हे तर अर्जाचं हे दिनांक झाल्या 14 आणि 15/5/2024 पर्यंत. त्यानंतर पुढील जी कार्यवाही आहे बदली प्रक्रिया संदर्भात तर ती नेमकी कधीपर्यंत होणार आहे तर त्यासाठी बघा ह्याच्यामध्ये आता बरंच मोठं हे पत्र आहे, ह्याच्यामध्ये आपण जे जे महत्त्वाचं आहे ते बघूया. तर ह्याच्यात बघा बदली प्रक्रिया संदर्भात एकूण जे काही 4 संवर्ग करण्यात आले आहे तर त्यानुसार बघा बदली प्रक्रिया ही ह्या ठिकाणी होणार. एक जो आहे तो 53 वर्ष पूर्ण असेल तर त्या संदर्भात आहे आणि जवळपास 3 वर्ष सेवा झालेली पाहिजे. दुसरा संदर्भ आहे तो बघा पती पत्नी संदर्भात आहे. तिसरा जो आहे तो आहे ह्या ठिकाणी 3 वर्ष अवघड क्षेत्रामध्ये सेवा झालेली पाहिजे आणि चौथा जो आहे तो सर्वसाधारणमध्ये किमान 10 वर्ष सर्व्हिसही झालेली पाहिजे. असे हे 4 सध्या निकष जे देण्यात आले आहे तर त्या संदर्भात आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी पुढचं जे काय आहे 6 नंबरचा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा असणार आहे, कारण बदली प्रक्रिया कधीपर्यंत ह्या ठिकाणी बघा होणार आणि त्यानंतर पुढील जी काही नियुक्ती संदर्भात आदेश असेल तर त्याच्यावरती बघा कार्य हा होऊ शकतो. तर ह्याच्यात बघा जिल्ह्यातील सर्व गटाचे संकलित अहवाल झाल्यानंतर बदलीपात्र शिक्षकांची अंतरिम यादी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या परवानगीने प्रसिद्ध करण्यात येईल. सदर प्रसिद्ध केल्यानंतर यादीतील शिक्षकांना पात्रतेबाबत हरकत व आक्षेप करता 2 दिवसाचा कालावधी देण्यात येईल. तसेच या दरम्यान दिनांक बघा 30/6/2024 रोजी तालुका निहाय, पदनिहाय, माध्यमनिहाय रिक्त पदाची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. रिक्त पदाची यादी अंतरिम प्रसिद्ध केल्यानंतर अर्ज जे काही केलेले शिक्षकांपैकी एखाद्या शिक्षकाचा अर्ज जर मागे व्हायचा असेल तर शिक्षणाधिकारी यांच्या संबंधित विनंती अर्जावरून तो या ठिकाणी बघा सादर करावा लागेल. म्हणजे एकंदरीत जे काही संपूर्ण जी प्रक्रिया आहे जिल्हांतर्गत बदली संदर्भात तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी देण्यात आली आहे. तर ह्याच्यात बघा एकंदरीत अंतिम जी पात्र ठरलेले शिक्षकांची बदली प्रक्रिया आहे सर्वात महत्त्वाचं असणार आहे. बदली प्रक्रिया ही बघा संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीने संदर्भ क्रमांक 1 मध्ये नमूद असल्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येईल. आणि या प्रक्रियेत बघा जिल्ह्यातील दिनांक 30/6/2024 अखेरची रिक्त पदे समुपदेशन अंतर्गत या ठिकाणी बघा समाविष्ट करण्यात येईल. मात्र समतोल राखण्यासाठी जिल्हा स्तरावर रिक्त पदाच्या प्रमाणात गटाच्या पदसंख्या पूर्ण झाल्यानंतर गटातील रिक्त पदे भरलीही जाणार आहे. म्हणजे एकंदरीत जी काही बदली प्रक्रिया आहे तर ती बदली प्रक्रिया जवळपास या ठिकाणी बघा 30/6/2024ची जी काही यादी आहे तर त्या यादीनुसार होणार आहे. आणि एकत्रित जो काही अहवाल आहे जवळपास या ठिकाणी बघा 21/5/2024ला सध्या सादर करण्यात यावा अशा सूचना इथं देण्यात आल्या आहे. म्हणजे जी बदली प्रक्रिया आहे जिल्हा परिषद रायगड संदर्भात तर 21/5/2024 पर्यंत या ठिकाणी बघा पूर्ण होणार. आणि त्यानंतर जी काही पुढील कार्यवाही असेल तर ती पुढील कार्यवाही म्हणजे जे नवनियुक्त जे शिक्षक आहे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये पात्र झालेले शिक्षक तर त्यांची कार्यवाही या ठिकाणी 21/5/2024 नंतर बघा सुरुवातही होऊ शकते. म्हणजे ह्या ठिकाणी आधी बदली प्रक्रिया पूर्ण होईल लोकसभा निवडणुकीचं ज्या ठिकाणी झालेली आहे त्या जिल्हा परिषदमध्ये, आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे काही नवनियुक्त शिक्षकांची सध्या समुपदेशन असेल किंवा मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा नियुक्ती आदेश संदर्भात असेल तर जी काही कार्यवाही असेल ती 21/5/2024 नंतर सध्या या ठिकाणी बघा होईल असं ह्या पत्राच्या माध्यमातून आपल्याला कळत आहे. तर असं हे एक महत्त्वाचं सध्या जे काही पत्र बदली प्रक्रिया सुरुवातीसाठी सध्या इश्यू करण्यात आलेलं आहे. तर असे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या पत्र हे इश्यू होऊ शकतात आणि त्यांच्या ज्या काही प्रक्रिया असेल, पहिली प्रक्रिया जी असणार आहे ती जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात, कारण ही बदली प्रक्रिया जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवनियुक्त शिक्षकांना समुपदेशन आणि नियुक्ती आदेश हे त्या ठिकाणी बघा मिळणार नाही. म्हणून ही प्रक्रिया होणे अतिशय गरजेची आहे आणि ती सध्या स्टार्ट ही झालेली आहे. तर असे हे पत्र सध्या निर्गमित झालेले आहे. तर प्रत्येक जिल्हा परिषदच्या ज्या त्यांच्या त्यांच्या लोकसभा निवडणुकीच्या जो काही टाइम टेबल असेल किंवा शेड्यूल असेल तर त्याच्या धर्तीवर पत्र सध्या इश्यू होताना आपल्याला दिसून येत आहे. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तर निश्चित राहा, जो काही महिना आहे तर ह्या महिन्यामध्ये महत्त्वाचे पत्र हे इश्यू होतील आणि त्यानंतर पुढील ज्या काही कारवाई असेल शिक्षक भरती संदर्भात तर त्या आपल्याला होताना दिसेल. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत मिळत जाईल. तर हे जे पत्र आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही एकदा बघू शकतात. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.